नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan 24 news channel. पुण्यातील बालगंधर्व आर्ट गॅलरीत 3 दिवस चित्रकला व शिल्पकला यांचे प्रदर्शन आयोजित. बालगंधर्वमधील आर्ट गॅलरीमध्ये दिनांक 15, 16 व 17 मार्च 2024 रोजी एक अनोखे असे आर्टिस्ट 24 हे पेंटिंग, चित्रकला व शिल्पकला यांचे अनोखे प्रदर्शन भरवण्यात आले आहे. श्री सोपान सुदाम क्षीरसागर यांच्या संकल्पनेतून साकार झालेले आर्टिस्ट 24 हे एक अतिशय सुंदर असे चित्रकला व शिल्पकलेचे प्रदर्शन पुण्यातील बालगंधर्व आर्ट गॅलरीत आयोजित करण्यात आले आहे. यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून 30 चित्रकारांनी आपला सहभाग नोंदवला. यामध्ये पुणे, मुंबई, शिरूर, पंढरपूर, लातूर, श्रीपूर, धुळे तसेच नगर या ठिकाणून आलेल्या चित्रकारांनी आपल्या उत्कृष्ट अशा पेंटिंग्सने सर्व रसिकांची मने जिंकली. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून अभिनेत्री नीता शिंदे, आर्ट टुडे गॅलरीचे माननीय संजीव पवार, सुहास एकबोटे, ज्येष्ठ चित्रकार प्राध्यापक मिलिंद फडके, प्रख्यात चित्रकार श्री राजू सुतार, चैत्र क्रिएशन अँड पब्लिसिटीच्या यशस्वी सामाजिक उद्योजिका चित्रा मेटे, अजय चांडक, जयप्रकाश जगताप, हेमंत थोरात, प्रशांत साळुंके सर यांनी या प्रदर्शनाविषयी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रदर्शनात सहभागी झालेले चित्रकार व शिल्पकार सर्वश्री गणेश वरपे, नामदेव क्षीरसागर, गणेश तांबे, हरिदास शिंदे, विश्वास परळीकर, ज्ञानेश्वर क्षीरसागर, गणेश कदम, नारायण प्रसाद जिंदे, विनायक शिंगोटे, अर्चना कांबळे, सविता गोडे, ज्ञानेश्वर ढवळे, संजय बडणे, विवेक कुलकर्णी, पारो लोहार, मोरेश्वर गायकवाड, प्रशांत साळुंखे, अमोल गवळी, ज्योत्स्ना पाटील, प्रकाश नवले, नंदू पगारे, निलिमा घोडके, वैष्णवी शेळके, हेमंत थोरात, श्यामसिंग परदेशी, शोएब बागवान, रवी मोहिते, दिनेश वडनगरी, रवींद्र खंडारे, अमोल टकले हे होते. दिनांक 16 मार्च रोजी शिल्पकार अभिजित धोंडफळे यांचा शिल्पकला प्रात्यक्षिकांचा कार्यक्रम, दिनांक 17 मार्च रोजी चित्रकार कुंडल हिरेमठ यांचा निसर्गचित्राचे प्रात्यक्षिक तसेच ज्येष्ठ चित्रकार शरद तरडे यांचा चित्रसंवाद चर्चासत्राचा कार्यक्रम आयोजित केला आहे.
जयवर्धन क्षीरसागर यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. धन्यवाद. Gaon Darpan 24 news channel, माध्यम समन्वयक सुहास वैद्य. संपर्क 9920449212.
मी त्यांना थोडंसं निवेदन करतो की त्यांनी या कार्यक्रमाबद्दल काहीतरी चार शब्द बोलावे.
पण मोठी चूक करताय मला चार शब्द बोलायला सांगून. कारण मी चार शब्दात थांबणारी बाई.
हरकत नाही.
ऍक्च्युली यांनी जेव्हा बोलवलं तेव्हा सगळ्यात पहिला प्रश्न मला हा पडला की कलाक्षेत्र आहे पण ते वेगळं आहे. तर म्हणाले नाही, कलाकार सगळीकडेच आहे. आणि ऍक्च्युली खरं बघायला गेलं तर मला नंतर तो विचार खूप मनात तसाच आला की प्रत्येक कलाकाराला प्रेक्षक हवा आहे, त्याशिवाय कलाकार पूर्ण होत नाही. त्यामुळे मग मी आज इथे येताना खरं तर प्रेक्षक या नात्याने जास्त आली. आणि अशा प्रदर्शनं भरली जावीत, कारण नाटक हा मी माझ्या प्रांतातलं मी बोलणार, कारण मला त्यातलं नाटक बघताना जी मजा असते लाईव्ह.